नमस्कार, मी Kishor Pahare, pahare kk YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाशीम नगर परिषदच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. वाशीम नगर परिषद अध्यक्षपदासाठी कोण कोण उमेदवार अर्ज भरणार आहेत याची उत्सुकता वाशीमच्या जनतेमध्ये लागलेली होती. आज वाशीम नगर परिषद अध्यक्षपदासाठी वाशीम शहराचे माजी नगरसेवक तथा उद्धव ठाकरे गटाचे नागोराव ठेंगडे यांनी आपला अर्ज अध्यक्षपदासाठी नामांकित केलेला आहे. नागोराव ठेंगडे यांच्यासोबत त्यांचे शेकडो चाहता वर्ग, हजारो कार्यकर्ते, वाशीम उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख, सर्व पदाधिकारी हजर होते. नागोराव ठेंगडे यांचा मनमिळाऊ स्वभाव, सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी धावून जाणे, सुखादुःखामध्ये एक त्यांना मदत करणे हा त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळे आज जनता त्यांच्या पाठीशी उभी राहत असल्याचे दिसत आहे.
वाशीम नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष पदासाठी माझा उमेदवारी अर्ज भरत आहे. मी माझा अर्ज पक्षाकडे केलेला आहे आणि पक्षाचा जिल्हा प्रमुख यांचा विचार घेऊन मी आज नगर परिषदला फॉर्म भरण्याकरता आलेला हो. माझ्याकडं पक्ष न्याय करल अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून माझं जे काम आहे ते गेल्या 95 वर्षापासून, आपलं 95 पासून तास 30 वर्ष झाले पदाधिकारी राहून, नगरसेवक राहून आज उपजिल्हा प्रमुख पण आहे आणि जनसामान्यामध्ये सर्वांचा मला आशीर्वाद आणि मत मिळेल अशी आशा बाळगतो आणि अर्ज नगरपालिकेचा आज रीतसीर भरतो. भरत असताना आमचे पक्षाचे जिल्हा प्रमुख, पक्षाचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, शहराचे शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि बरेचसे शिवसेनेचे कार्यकर्ते, लोकसभेचे संघटक, जिल्हा संघटक गजानन देशमुख, कॅप्टन साहेब, सर्व यांच्या साक्षीनं मी आज
आज अपक्ष, आज म्हणजे कसं अपक्ष का पक्षाकडून भरताय नेमकं काय? आजचा जे फॉर्म भरणार नेमकं?
आज मी जे भरायला लागलो ते पक्षाचा फॉर्म भरायला लागलो आणि पक्ष मला न्याय देईल हीच अपेक्षा ठेवून फॉर्म भरायला लागलो.
एबी फॉर्म मिळाला?
एबी फॉर्म मिळणार आहे नंतर, आजपर्यंत कोणाचाच आलेला नाही. जिल्हा प्रमुख आले.
जिल्हा प्रमुखही मागणी करत आहेत, त्यांना जर उमेदवारी मिळेल तुम्ही माघार घेसाल का?
पक्षाचा असल्यावर आम्ही नक्कीच एकूण एकासाठी विचार करू. एकूण एकाचा विचार मेन करून आम्ही फायनल करू.
नाही, पण तुमचा दावा अधिक बळकट आहे कारण की तुम्ही अनेक वर्षापासून नगरसेवक राहिलेले आहात.
माझा मग आहेच ना ते, माझा दावा आहे आणि माझं काम पण आहे आणि माझा समाज पण भरपूर आहे. त्या हिशोबानं पाहिलं तर तिकीट मलाच मिळाले पाहिजे.